नवरात्री उत्सवाच्या मुहूर्तावर उदे ग अंबे कथा साडेतीन शक्तिपीठांची ही मालिका स्टार प्रवाह वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आदिशक्तीचे या मालिकेच्या रूपात भक्तांच्या घराघरात अवतरणार आहे. दुर्गाष्टमीच्या मुहूर्तावर म्हणजेच अकरा ऑक्टोबरपासून सोमवार ते शनिवार सायंकाळी साडेसहा वाजता ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. आदिशक्तीच्या रूपात अभिनेत्री मयुरी कपादने दिसणार असून भगवान शंकराच्या रूपात अभिनेता देवदत्त नागे दिसणार आहे. तर अभिनेता गिरीश परदेशी तब्बल दहा वर्षांनी छोट्या पडद्यावर कमबॅक करत असून महत्त्वाच्या व्यक्तिरेखेत पाहायला मिळत आहे. गिरीश परदेशी हे नाव मराठी मालिका विश्वासाठी नवीन नाही. दिल्लीच्या नॅशनल स्कूल ऑफ ड्रामाचा पासआउट असलेल्या गिरीश परदेशी याने या सुखांनो या, वहिनी साहेब, तुझविण सख्यारे, मृत्युंजय, कर्णाची अमरगाथा, जयोस्तुते, वेग, सावर रे, कादंबरी यांसारख्या अनेक मराठी मालिकांमध्ये काम केलं आहे. गिरीश याने मराठी मालिकांसह अनेक मराठी चित्रपटात महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. पण त्याने दोन हजार चौदा पासून प्रशिक्षण आणि प्रायोगिक रंगभूमीवर लक्ष केंद्रित केलं होतं. तर आता पुन्हा एकदा तब्बल दहा वर्षांनी गिरीश परदेशी टीव्ही मालिकेत पुनरागमन करताना दिसत आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील उदे ग अंबे कथा साडेतीन शक्तिपीठांची या महेश कोठारे निर्मिती असलेल्या मालिकेत गिरीश रेणुराजाच्या भूमिकेत पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रात माहूरची रेणुका माता, कोल्हापूरची आई जगदंबा, तुळजापूरची भवानी माता आणि वणीची सप्तशृंगी माता ही स्थाने देवीची साडेतीन शक्तिपीठं म्हणून पूजली जातात. देवीचा इतिहास सविस्तरपणे आणि रोचक पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न उदे ग अंबे कथा साडेतीन शक्तिपीठांची या भव्य दिव्य पौराणिक मालिकेतून करण्यात येणार आहे. अकरा ऑक्टोबरपासून दररोज सायंकाळी साडेसहा वाजता स्टार प्रवाहावर ही मालिका पाहता येणार आहे. उदे ग अंबे कथा साडेतीन शक्तिपीठांची ही मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.